वेळेवर कुठे खेळायला जायचं ठरवल्यावर प्लेयर तर कमी असतातच आणि त्यात परत यांना तयारी करायला एवढा वेळ लागतो ना की जसं काय लग्नासाठी मुलगीच बघायला चालल्यात. आज आम्हाला जायचं होतं रणकोल गावात मॅच खेळायला. परश्या, मी आणि भावेश बाईक घेऊन पुढेच निघालो आणि बाकीचे मित्र आमच्या मागे येत होते. ऐन्याला पोहोचल्यावर आम्ही बाकी मित्रांची वाट बघत थांबलो होतो. ते येईपर्यंत परश्याने मस्त थंडा घेतला होता. थंडा पित असतानाच बाकी सर्वजण पण आले आणि इकडे ह्यांचं खादाडायचं काम चालू होतं. तुम्ही पण कधी ऐन्याला आले ना तर इकडची फेमस लाल भजी खाऊन बघा, खूप मस्त लागतात. ऐन्यावरून निघाल्यावर 5 मिनिटात आम्ही रणकोलला ग्राउंडवर पोहोचलो. आम्ही यायच्या अगोदरच मॅच सुरू झालेलं होतं. आमच्या टीमचं नाव आम्ही कधीच दिलेलं होतं, पण आमची मॅच एकदम लास्टला होती, म्हणून आम्ही सर्वजण इकडे झाडाखाली बसून होतो. घरून सर्वजण न जेवताच आलेले होते, म्हणून राजेश दादाने थंडा आणि केळी आणलेली. हे बघा कसे थंडा वगैरे प्यायला लागल्यात. विशाल आणि सूरज तर जास्तच. 12 वाजेपासून आमची मॅच लागायची वाट बघून होतो. दुपारची संध्याकाळ होत आलेली, पण आमची मॅच काय लागत नव्हती. संध्याकाळी 4 वाजता मंडलवाल्यांना विचारलं तर सांगायला लागले की तुमच्या बरोबरची टीम आलेली नाही, तुम्ही सांगते उद्या या. हे ऐकून सर्वांना एवढा राग आला ना की काय सांगू. तसेच सर्वजण रागातच घरी यायला निघाले. आजचा दिवस तर फुकटच गेला आणि पूर्ण दिवस सर्वजण उपाशीच. आता उद्या परत काय होते काय माहीत.